नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात चॅनल साद मराठी कायद्याची. या चॅनलच्या निमित्ताने पूर्वी एक आपण व्हिडिओ केलेला होता. त्या व्हिडिओचं टायटल होतं 1-2 गुंठ्यांचे खरेदी खत होणार. मित्रांनो, मे मध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी 1-2 गुंठ्याची शासन परवानगी देण्याच्या विचारात आहेत. त्या मूल्यांकनाच्या 5% नजराणा भरून हे खरेदी खत नियमाकुल करता येतील आणि नवीन खरेदी खतांना परवानगी दिली जाईल या संदर्भात सुतोवाच केलेला होता. तेव्हा तो व्हिडिओ मी तयार केलेला होता. परंतु आता विधानसभेमध्ये या संदर्भात चर्चा होऊन निर्णय झालेला आहे. लवकरच तुमच्या समोर त्या खरेदी खतांच्या नियमाकुल करण्यासाठी स्थगिती होती ती उठवलेली आहे आणि पुन्हा शासन प्रांत अधिकारी यांच्यामार्फत या खरेदी खतांना परवानगी देण्याची आणि पूर्वी जे खरेदी खत झालेले आहेत त्या नियमाकुल करण्यासंदर्भात कार्यवाही चालू करणार आहे. त्याकरता मी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. मित्रांनो, तुकडेबंदी तुकडेजोड कायदा 1947 साली आलेला होता. शेती वापरासाठी अडचण येऊ नये म्हणून तुकडेबंदी कायदा लादलेला होता. परंतु आता शहरीकरण वाढले. शहराजवळील लोकांनी रहिवासी प्रयोजनासाठी 1-2 गुंठ्याचे खरेदी खतं केलेले आहेत, विहिरीसाठी खरेदी केलेले आहे. परंतु ह्या खरेदी खताची नोंद तुकडेबंदी तुकडेजोड कायद्याच्या विरुद्ध असल्याने त्यांची नोंद इतर अधिकारात लागलेली होती, तर काहींच्या नोंदी रद्द झालेल्या होत्या. त्यामुळे मूळ मालकांनी त्या खरेदी खता नाव जमीन असल्याच्या कारणाने पुन्हा खरेदी खत करून दिलेले होते. त्यामुळे कायदेशीर अडचणींना आणि कायदेशीर दाव्यांना त्या खरेदी घेणार लोकांना जावे लागत होते. परंतु आता या संदर्भात तुकडेबंदी तुकडेजोड कायद्याचे जे 1-2 गुंठ्याचे खरेदी खत झालेले आहेत ते शासन पूर्व परवानगीने अथवा जुने झालेले खरेदी खते यांचे नियमाकुल करण्यासंदर्भात कार्यवाही चालू करणार आहे. त्यामुळे लोकांना फायदा होणार आहे. 2017 साली यामध्ये तुकडेबंदी तुकडेजोड कायद्यामध्ये सुधारणा होऊन 1965 ते 2017 या कालावधीपर्यंतचे जे तुकडे होते ते तुकडे नियमाकुल करण्याच्या संदर्भात 25% रक्कम रेडी रेकनरच्या नुसार भरावी, भरून नियमाकुल करण्यात येत होते. परंतु लोकांना कायदेशीर बाबींची माहिती नसल्यामुळे आणि आर्थिक अडचणीमुळे ते तुकडे चे नियमाकुल झालेले नव्हते. आता महाराष्ट्र शासनाने या संदर्भात रेडी रेकनरच्या 5% मूल्यांकन आकारून पूर्व परवानगी देऊन अथवा जुने झालेले खरेदी खते आहेत ते खरेदी खते पुन्हा नियमाकुल करण्याच्या संदर्भात शासन निर्णय केलेला आहे. या गोष्टीचा तुम्ही फायदा घ्यावा. हा अर्ज तुम्हाला प्रांत अधिकारी कार्यालय यांच्याकडे करता येईल. प्रांत अधिकारी रेडी रेकनरचे मूल्यांकन चेक करून तसेच रहिवासी प्रयोजनासाठी वापर होतोय किंवा विहिरीसाठी, रस्त्यासाठी वापर होतोय या संदर्भात चौकशी अहवाल घेऊन या नियमाकुला करण्याची प्रक्रिया राबवतील. या गोष्टीचा जे एक दोन गुंठ्याचे खरेदी खतं घेऊ इच्छितात आणि ज्यांनी घेतलेले आहेत त्यांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा. असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.